नमस्कार. आजच्या क्रीडांगणमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आपल्याला माहीत आहे की मागच्या कार्यक्रमामध्ये आपण श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नरसोबाची वाडी अर्थात कोल्हापूर येथे जी राज्य मानांकन कॅरम स्पर्धा आयोजित करण्यात आली होती त्याचं उपांत्यपूर्व फेरीपर्यंतच्या सामन्यांचा आपण त्या ठिकाणी आढावा घेतला. काही त्या त्या ठिकाणी आपण मुलाखती घेतल्या. आत्ता आजच्या कार्यक्रमामध्ये आपण या स्पर्धेतील उपांत्य आणि अंतिम फेरीमधल्या ज्या लढती आहेत त्याचा आपल्याला या ठिकाणी प्रक्षेपण आपल्याला पाहता येईल. श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या या राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत उपांत्य फेरीचे सामने या ठिकाणी सुरू आहेत. आता हा सामना सुरू आहे तो राहुल सोलंकी आणि विकास झारे यांच्यामध्ये. आता या बोर्डचा ब्रेक राहुल सोलंकी यांनी केलेला आहे. तसं या उपांत्य फेरीच्या सामन्यात विकास झारिया आणि राहुल सोलंकी यांच्यामध्ये सुरू असताना विकास झारिया यांनी पंचवीस अकरा अशी पहिल्या सेटमध्ये आघाडी घेतली आणि आता या ठिकाणी हा दुसरा सेट सुरू आहे. आता या ठिकाणी विकास झारिया हे आता या ठिकाणी प्रयत्न करतायत. पाहूया त्यांचे हे प्रयत्न कितपत यशस्वी होत आहेत. या ठिकाणी ब्रेक राहुल सोलंकी यांनी केला होता, त्यामुळे आता विकास झारिया यांना काळ्या सोंगट्या घालवणं हे आवश्यक आहे. काळ्या सोंगट्या या त्यांच्या मालकीच्या आहेत असं म्हणता येईल आपल्याला. अतिशय चांगल्या रीतीने ते खेळत आहेत. हे दोन्ही तसं पाहिलं तर राष्ट्रीय दर्जाचे हे दोन्ही खेळाडू आहेत. अनेक राज्य मानांकन कॅरम स्पर्धामध्ये या दोघांमध्ये अनेकदा झुंजी झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या आहे. अगदी अंतिम फेरीतसुद्धा हे एकमेकाच्या समोर ठाकलेले आपण अनेकदा पाहिले आहेत. आता या ठिकाणी विकास झारिया अतिशय सावधरित्या खेळत आहेत. तसं पाहिलं तर आपण नेहमी बघतो की कॅरम या खेळामध्ये स्ट्रायकर आणि सोंगटी यांचं एक अतूट नातं आहे. स्ट्रायकर हा सोंगटीच्या पाठीमागे अतिशय हळूवारपणे सोडल्यानंतरच ती सोंगटी पॉकेटमध्ये जायला हवी आणि त्या दृष्टीने त्यांचे ते प्रयत्न सुरू असतात. अशा रीतीने बघा ही दुसरी सोंगटी या ठिकाणी विकास झारिया यांनी घेतलेली आहे, पॉकेट केलेलं आहे. त्यांचे गुण या ठिकाणी वाढत आहेत. प्रश्न असा आहे की आता या ठिकाणी ही जी क्वीन या बोर्डवर आहे तिचा मालक कोण होतो आहे, त्यावर यातील गुणसंख्या कशी वाढेल यावर सगळं ते अवलंबून असतं. आता राहुल सोलंकी हे प्रयत्न करतायत. पहिली सफेद सोंगटी त्यांनी घेतली. आता त्या ठिकाणी ते पुढचा त्यांचा जो आपण टार्गेट म्हणूया ते टार्गेट त्यांच्या समोरचीच सोंगटी आहे आणि बघा थोडंसं त्यांच्यामध्ये त्यांना अपयश आलं. तर थोडा जोर लागला असता त्यांच्या स्ट्रायकरला तर कदाचित ती सोंगटी पॉकेट झाली असती, पण तसं होऊ शकलं नाही. पुन्हा स्ट्रायकर आहे विकास झारिया यांच्याकडे. विकास झारिया अतिशय छान रीतीने खेळताना या ठिकाणी त्यांनी क्वीन आणि कव्हर या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. क्वीनमुळे त्यांचे पॉईंट्स या ठिकाणी आणखीन वाढतील, म्हणजे अजून तरी या दुसऱ्या सेटमध्ये देखील काही प्रमाणात वर चष्मा हा विकास धारिया यांचा दिसतोय आपल्याला. राहुल सोलंकी पुन्हा प्रयत्न करतायत. छान छान अतिशय छान रीतीने त्यांनी ही सफेद सोंगटी त्या ठिकाणी घालवली. पुढच्या थंबसाठी ते प्रयत्न करतायत, ती पण अपेक्षा आहे त्यांचा एक बरोबर आहे. म्हणजे अंदाज माझा जो होता तो अगदी बरोबर ठरला, कारण त्यांचा एकूण खेळ पाहिला आणि त्यांच्यातलं कौशल्य पाहिलं तर अशा सोंगट्या घेण्यात ते मातब्बर आहेत. आताही त्या ठिकाणी ते यशस्वी ठरले. सलग तिसऱ्या सोंगटीचा प्रयत्न त्यांचा जरी अपयशी ठरला असला तर त्यांनी केलेले प्रयत्न हे नक्कीच चांगले आणि वाखाणण्याजोगे आहेत. पुन्हा विकास धारिया यांनीच हा बोर्ड या ठिकाणी आपल्या खिशात पाडलेला आहे आणि अशा रीतीने या उपांत्य फेरीतील सामन्यावर त्यांनी अजूनही तरी आपला वरचष्मा कायम ठेवलेला आहे. हा सामना आता असाच चालू राहील, आपण त्याचा आस्वाद घेतच राहाल आणि तोपर्यंत आपण अवधूत दिगंबर पुजारी यांची प्रतिक्रिया या ठिकाणी आपण बघूया.
आमच्या वाडीची जे दत्तराज प परिवार आहे या परिवारातर्फे आणि आमच्या शिक्षण प्रसारक मंडळ कुरुंदवाडतर्फे आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा अरेंज करत असतो. आता ह्या वाडीच्या क्षेत्रामध्ये आम्ही कॅरम स्पर्धा अरेंज करतो कायम आणि कुरुंदवाडला आमचं जे मोठं ग्राउंड आहे, शाळेची आमची इमारत आहे, त्या इमारतीमध्ये व्हॉलीबॉल स्पर्धा असतात, क्रिकेट स्पर्धा असतात, त्यानंतर कबड्डी स्पर्धा, ह्या स्पर्धा आम्ही कायम अरेंज करत असतो. दरवर्षी यातलं कुठलीही स्पर्धा आम्ही कायम घेत असतो आणि ह्या स्पर्धेसाठी सुद्धा राज्यभरातून लोक आमच्याकडे येत असतात आणि ही स्पर्धा झाल्यानंतर एक विशेष समाधान आम्हाला मिळत असतं. सैनिक शिक्षण काय आहे, आमच्या पूर्ण परिसरामध्ये अशा प्रकारची निवासी शाळा कुठेच नव्हती आणि ह्या आमच्या लोकांना, इथल्या आमच्या आसपासच्या लोकांना ह्या शिक प्रकारचं शिक्षण घेण्यासाठी लांब जावं लागत होतं पहिल्यांदा. तर असं होऊन आपण काहीतरी त्या माध्यमातून लोकांची सोय करावी या उद्देशानं आम्ही तो विचार केला आणि ती शाळा सुरू केली. एक तीस चाळीस लोकां मुलांच्यावर आम्ही सुरुवात केली होती आणि आता जवळ साडेसातशे मुलं आमच्याकडे शिक्षण सध्या घेत आहेत.
शेवटी महत्त्वाचा मुद्दा असा राहतो की एवढं सगळं कार्य करत असताना यासाठी निधी उभा करणं किंवा तो निधी हातात असणं ही फार महत्त्वाची बाब आहे. आपण तो निधी संकलन कशा प्रकारे करता?
ही अर्थात ही महाराजांची कृपा आहे, महाराज दत्त महाराजांची कृपा आहे आणि महाराजांच्या कृपेमुळं वेगवेगळी लोकं आम्हाला अशी मिळत जातात जी मदत करू शकतात.
आकांक्षा कदम रत्नागिरी आणि समृद्धी घाडीगावकर ठाणे या दोघींमध्ये हा अत्यंत चुरशीचा असा सामना या ठिकाणी सुरू आहे. आत्तापर्यंत या दोघींचे दोन सेट झाले आणि हा तिसरा जो आपण ज्याला निर्णायक सेट म्हणू तो या ठिकाणी सुरू आहे. यातील पहिला सेट हा आकांक्षा कदमने एकवीस सात अशा रीतीने जिंकला, तर त्यानंतर समृद्धी घाडीगावकरने पं वीस पंधरा अशा रीतीने दुसऱ्या सेटवर आपली आपलं वर्चस्व गाजवलं किंवा तो सेट तिने जिंकला असं म्हणता येईल आपल्याला, ती जिंकली त्या ठिकाणी. आता हा तिसरा सेट हाच फार महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. या ठिकाणी आता आपल्याला ब्रेक करताना पाहूया आपण आकांक्षा कदम आता या ठिकाणी कशा रीतीने काय करते. अतिशय दर्जेदार अशा या दोन्ही खेळाडू आहेत. आकांक्षा कदमबद्दल सांगायचं म्हटलं तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची ही खेळाडू आहे. त्या स्पर्धांमध्ये ती नेहमी खेळत असते. आतापर्यंत तिने डझनभर तरी अजिंक्यपदं या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये पटकावलेली आहेत आणि त्यामुळे तिच्याकडून याही ठिकाणी चांगली अपेक्षा आपल्याला व्यक्त करता येते. परंतु तिच्यासमोर असलेली समृद्धी घाडीगावकर ही सुद्धा तिला आज अतिशय तोलामोलाची प्रतिकार करताना दिसते. म्हणजे जो आपल्याला अपेक्षित होता की आकांक्षा कदम कदाचित एक हाती हा सामना जिंकेल, परंतु तसं झालेलं नाही आणि त्यामुळे या सामन्यातील चुरस ही अधिक वाढलेली आपल्याला दिसून येते. दोघींनी अतिशय ब्रेक चांगल्या रीतीने केले होते. आणि यानंतर आपण वळूया या ट्रस्टचे संचालक भालचंद्र पुजारी यांच्याकडे आणि त्यांना ते या स्पर्धेचे प्रमुख संयोजकच आहेत, त्यांची याविषयीची आपण मतं जाणून घेऊया.
आज आमचे हे कॅरम स्पर्धेचं नववं वर्ष आहे. जी काही कॅरम स्पर्धा चालू करण्याचा आम्ही मानस केला, ती पहिला आम्ही वाडी मर्यादित पहिला स्पर्धा एक पहिली चालू केली, त्याच्यानंतर ओपन स्पर्धा घेतली आणि कोल्हापूर शहरामध्ये एक स्पर्धा राज्य मानांकन चालू होती, त्यावेळी मी तिथं गेलो. जे काही ज्येष्ठ खेळाडू होते, सुहास कांबळी, योगेश परदेशी, या सर्व खेळाडूंची माझी ओळख झाली आणि त्यावेळी मी एक मानस असा केला की आपल्याला ह्या ओपन स्पर्धा गाव मर्यादित स्पर्धेपेक्षा ही राज्य मानांकन स्पर्धा ही चांगल्या पद्धतीने आपल्या वाडी क्षेत्री होईल आणि इकडच्या ज्या काही सर्व ग्रामस्थ आहेत या सर्व ग्रामस्थांना या खेळाचा आनंद घेता येईल म्हणून त्यावर्षी मी चालू केली. आणि आमचे जे काही संस्थेचे चेअरमन होते त्यावेळी अशोक जनार्दन पुजारी आणि व हे आमचे मालक अवधूत दिगंबर पुजारी, या दोघांच्या कानावर मी ही गोष्ट घालून त्यावेळी आम्ही संकल्प केला की आपण वाडी क्षेत्री ही दत्त महाराजांच्या म पदस्पर्शाने जी काही वाडी भूमी झालेली आहे त्या वाडी क्षेत्रामध्ये ही राज्य महाराष्ट्र कॅरम स्पर्धा चालू करण्याचा. त्या वर्षी जी काही चालू केली पहिला ती इथं माधवा पाटील मठ म्हणून आहे, त्या हॉलमध्ये पहिला आम्ही स्पर्धा घेतली. त्यावेळी तिथे पंकज पवार म्हणून त्यानं पहिला विनर ठरला. पुढे दोन वर्ष आम्ही इथं जगदाळे कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या ग्राउंडवर तिथं हॉल आहे, त्या हॉलमध्ये आम्ही स्पर्धा घेतली. त्यावेळी तिथे योगेश परदेशी आमच्या वाडीचा एक पहिल्या स्पर्धेपासून नवीन जो काय असेल की दरवर्षी नवीन खेळाडू इथं विजेता ठरतो, रिपीट परत होत नाही. मग पूर्वी आम्ही पहिला पहिले एक पाच सहा वर्ष आम्ही सर्व खेळाडूंची राहण्याची, जेवणाची या सर्व व्यवस्था करत होतो, पण त्यातून आम्हाला एक एक वाईट अनुभव येत गेले, त्यामुळं आम्ही ती राहणं आणि जेवण हे आम्ही सर्व इथं बंद केलं. फक्त आम्हाला वाडी गावावर आपल्याला एक स्पर्धा चालू ठेवायची आहे आणि कॅरम जेवढा दर्जेदार होईल तो आपल्याला इथं करायचा आहे. त्यासाठी आम्ही दरवर्षी काहीतरी नवीन उपक्रम करून एक द दरवर्षी नवीन काहीतरी आम्ही घेतो की ह्या वर्षी आपण हे करायचं, पुढचं नियोजन, पुढच्या वर्षी नियोजन वेगळं करायचं. त्या पद्धतीनं आता हे आता अखंड नऊ वर्ष चालू आहेत.
आजपर्यंत आम्हाला आमचे दिवंगत अशोक जनार्दन पुजारी यांची जी काही साथ लाभलेली होती, आम्हाला वाटत होतं की आता ते गेल्यानंतर स्पर्धेचं काय होईल, पण आता गेली दोन वर्ष त्यांचे चिरंजीव हर्षद पुजारी व अवधूत दिगंबर पुजारी याने आम्हाला जो काही आधार दिलेला आहे अशीच चालू ठेवावी म्हणून स्पर्धा ती आता प्रतिवार्षिक दरवर्षी ही स्पर्धा चालू राहील अशी मी ग्वाही देतो.
मी गेले सहा वर्ष ह्या स्पर्धेमध्ये खेळते आहे आणि इथे म्हणजे असं खूप मस्त वातावरण असतं आणि म्हणजे देवस्थान आहे तर इथे खूप मस्त हे खेळायला खूप मस्त वाटतं आणि खूप म्हणजे शिस्त पद्धतीने ही मॅच घेतली जाते. मी आत्तापर्यंत तेरा राज्यस्तरीय ओपनच्या स्पर्धा जिंकली आहे आणि मी सब ज्युनियरची नॅशनल चॅम्पियन आहे. एकदा इन्स्टिट्यूट नॅशनल मारली आहे आणि मालदीवमध्ये दोन वेळा गेली होती आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळण्यासाठी. एकदा एशियन चॅम्पियनशिपमध्ये मी तिसरी आली होती आणि यू एससाठी सुद्धा गेली होती आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी. सगळ्या क्षेत्रातील खेळाडूंची ही इच्छा आहे की तो शिवछत्रपती पुरस्कार त्यांना मिळावा आणि मी तो ह्या एवढ्या कमी वयात जिंकली आहे तर मला खूप अभिमान वाटतो त्याचा आणि माझ्या घरच्यांना सुद्धा त्याचा खूप अभिमान आहे आणि ते खूप खुश आहेत माझ्यावरती की मी एवढ्या कमी वयात तो मिळवला आहे.
गेल्या मी नऊ वर्षापासून इकडे मी येते, मॅचमध्ये अंपायरिंग करते मग आणि इकडची कमिटी मेंबर्स आणि आमचे ऑर्गनायझिंग टीम आणि फर्स्ट ऑफ ऑल मी नाव घेणार अरुण केदार सरांचं. त्यांच्यामुळे एवढी मोठी प्रचंड कॅरम टुर्नामेंट होत आहे आणि त्यांच्या सपोर्टीला सगळे आमचे chief referee Ajit Sawant sir, Suryakant Patil sir, आमचे कोल्हापूरचे मोठे प्लेयर आहेत ते त्यांचा आणि आमचे कमेंटर आहे किशोर वागले सर आणि मंदार बर्डे सर, ह्या सगळ्यांचा मी thank you बोलते. म्हणजे त्यांच्यामुळेच ही स्पर्धा एकदम पार पडत आहे. आणि मी इकडे पंचाची निभी निभिका निभवते ते मला एकदम अतिशय आनंद वाटतो की मला ह्या टुर्नामेंटमध्ये मला हे एक मुख्य भूमिका दिली आहे ती पंचाची आहे. जेव्हा मी बोर्डवर जाते त्या दोघा प्लेयरांची मी नावं रीड करते आणि बघते की कोण कसा आहे प्लेयर, त्यांचं स्ट्रायकर्स कसे रे मीन्स सर्टिफाईड आहे की नाही, त्यांचा स्कोर बघायचा, त्यांचं काय फाऊल असला ते बघायचा. हे सगळं छोटी छोटी बारीक निरीक्षण आम्ही घेतो. जेव्हा ते प्ले विचारतात ब्रेक करताना ते आम्ही ते जेव्हा आम्ही कॉल देऊ तेव्हा ते ब्रेक्स करतात. ते हे महत्त्वपूर्ण आहे. आणि तीन बेस्ट ऑफ थ्री असते मॅचमध्ये, तर ते ते बरोबर ते सामना कसं पार पाडते आणि सपोज एखाद वेळ त्यांचा काही मी हे झाला, प्रॉब्लेम आला तर ते आम्ही सॉर्ट आउट करते. म्हणजे आमचा लो ऑफ कॅरमचा भाषेमुळे बदल की umpire decision is a last decision, तरी पण त्या लोकांना तो डिसिजन पटत नाही तर आम्ही आम्ही चीफ रेफरीला बोलवतो आणि ते हे प्रॉब्लेम सॉल्व करतात. अशी आमची ही निभिका भूमिका आम्ही निभावतो.
या ठिकाणी आता हा अं महिलांचा अंतिम फेरी सामना अंबिका हरित आणि समृद्धी घाडीगावकर यांच्यामध्ये सुरू आहे. हाही अटीतटीचाच सामना आहे असं आपल्याला म्हणता येईल. पहिल्या सेटमध्ये अंबिका हरित यांनी पंचवीस वीस अशा पद्धतीने तो पहिला सेट जिंकून आपला वरचष्मा प्रस्थापित केला, परंतु त्याला तोडीस तोड उत्तर देताना समृद्धी घाडीगावकरसुद्धा पिछाडीवरून येऊनसुद्धा तिने सोळा दोन असं सहाव्या फेरी अखेर म्हणजे आपण सहाव्या बोर्ड अखेर तिने त्या ठिकाणी मुसंडी मारलेली आहे. म्हणजे आता या दुसऱ्या सेटमध्ये समृद्धी सोळा दोन अशी आघाडीवर आहे. पाहूया आता पुढे काय होत आहे ते, कारण जर हा सेट जर समृद्धीने जिंकली तर त्या ठिकाणी पुन्हा एक एक असा टाय होऊन तिसऱ्या सेटपर्यंत हा गेम खेळला जाईल. समृद्धी पाहूया आता क्वीनच्या डोक्यावरून छान रीतीने त्यांनी तो फटका मारला, परंतु नाही, तिला क्वीन घेण्याचे तिचे मनसुबे या ठिकाणी उधळले गेले, जमलेलं नाही तिला. आता मात्र तिच्यासाठी क्वीन घेणं हे सोपं झाले आहे. प्रश्न फक्त राहतो तो आता तिला कवर कशी मिळेल त्याकडेच. नाही, अतिशय सोपी त्या ठिकाणी क्वीन होती, क्वीनची जागा, परंतु नाही, त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला यश येतच असं नाही. उलट या ठिकाणी आता अंबिकाने ते क्वीन आणि कवर दोन्ही घेतले आहेत आणि हाही गेम अंबिकानेच आपल्या खिशात टाकलेला आहे. बघूया आता गुणसंख्या या ठिकाणी वाढली जाईल. या ठिकाणी अंतिम सेटचा हा सहावा बोर्ड या ठिकाणी सुरू झालेला आहे. समृद्धी एकोणीस गुण, तर पाचव्या बोर्डमध्ये अंबिकाने पाच गुणांची कमाई केल्यामुळे तिच्याही खात्यामध्ये आता दहा गुण जमा झाले आहेत. म्हणजे एकोणीस आणि दहा अशा पद्धतीने हा दोघींमधला हा गुणफरक आहे की जो अगोदर एकोणीस आणि पाच एवढा दूरचा होता तो आता अंबिकाने एकोणीस आणि दहा असा इतक्या जवळ आणून तो ठेवलेला आहे.
समृद्धी गाडीगावकरने हे विजय संपादन केलेलं आहे आणि या श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या महिला गटाच्या विजेतेपदाचा मान तिला मिळालेला आहे. पुरुष गटाचा अंतिम सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. राहुल सोलंकी मुंबई विरुद्ध झैद अहमद फारुकी ठाणे या दोन तुल्यबळ खेळाडूंमध्ये हा अंतिम फेरीचा सामना होतो आहे. राहुल सोलंकी यांनी या ठिकाणी नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने घेतला आणि त्यांनी पहिल्यांदा ब्रेक करण्याचा मान मिळवला. तर अशा रीतीने या ठिकाणी राहुल सोलंकी यांनी या ठिकाणी तो ब्रेक केलेला आहे.
राहुल सोलंकी यांचा हा पुढचा प्रयत्न, समोरची सोंगटी घेण्याचा त्यांचा तो प्रयत्न, त्यात ते यशस्वी ठरले. तसं पाहिलं त्यांनी पण आत्ता एक क्वीन घेतले, कवर जाते का पाहूया राहुल सोलंकी. आणि असे आणि राहुल सोलंकींनी या ठिकाणी हा पहिला बोर्ड नऊ गुणाची कमाई करता आलेली आहे. यांनी चौथा सेटसुद्धा आपल्या पदरात पाडून घेतला आहे आणि अशा रीतीने ते तेवीस विरुद्ध पाच असे आघाडीवर आहेत. विजयाच्या समीप जाताना दिसत आहेत राहुल सोलंकी. आणि अशा रीतीने राहुल सोलंकी यांनी ती क्वीन घेतलेली आहे. म्हणजे पुन्हा त्यांनी झैद अहमद यांच्यावरती वर्तन करताना आपण असं म्हणूया की त्या ठिकाणी त्यांना जास्त गुण मिळू नयेत यासाठी त्यांचे जे प्रयत्न सुरू आहेत त्यात ते यशस्वी होताना दिसत आहेत. आपला वरचष्मा ते अजूनही टिकून आहेत, वेगळ्या पद्धतीने वरचष्मा टिकून आहेत. बोर्ड मिळाला नाही तरी चालेल, परंतु झैद अहमद यांना कमीत कमी गुण मिळतील याची त्यांनी या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. आणि अशा रीतीने राहुल सोलंकी यांचा या ठिकाणी विजयी साजरा झालेला आहे. दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या या स्पर्धेमध्ये राहुल सोलंकी यांनी या ठिकाणी अंतिम विजेतेपद पटकावलं आहे. राहुल यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. राहुलजी, मला सांगा, तुम्ही आता या अंतिम फेरीमध्ये खरोखर अशा प्रकारे विजय मिळवाल अशी तुम्हाला अपेक्षा होती का?
ॲक्च्युली अपेक्षा तर म्हणजे होती मला की मी जिंकावं असं मला वाटत होतं, पण जो माझा अपोनंट होता झैद अहमद, तो पण फार म्हणजे मोठा प्लेयर आहे आणि खूप वेळा तो पण फायनल खेळला आहे. मला असं वाटत होतं की मला खूप मेहनत करावी लागेल आणि मी केलीसुद्धा आणि मी अंतिममध्ये मी विजयी झालो. बरेच वर्ष आता कॅरम खेळत आहे. माझ्या लहानपणापासून मी सुरुवात केलेली आणि आता मी तिसऱ्यांदा फायनलला आलो आणि दोन जिंकलो त्याच्यातनं. मला खूप आनंद आहे की मी इथे आलो आणि एवढ्या मोठ्या म्हणजे वास्तूमध्ये मी खेळलो आणि मी विजयी झालो.
श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या या राज्य मानांकन कॅरम स्पर्धेत महिला गटात ठाण्याच्या समृद्धी घाडीगावकर हिने या ठिकाणी अजिंक्यपद पटकावलं आहे. आपण समृद्धीच्या याविषयीच्या भावना तिच्याकडून समजून घेऊया. समृद्धी, अगदी मला सुरुवातीलाच सांग की तसं पाहिलं तर उपांत्य फेरीचा सामना देखील आम्ही तुझा पाहिला आकांक्षा कदमच्या सोबतचा आणि आत्ताचा अंतिम फेरीचाही सामना पाहिला. दोन्ही सामन्यामध्ये तू पहिला जो सेट होता तो हरलीस आणि नंतरचे सेट दोन्ही सलगपणे तू जिंकलीस आणि या ठिकाणी अजिंक्यपदाला गवसणी घातली. काय सांगू शकतेस याबद्दल?
मी असं काही प्लॅनिंग केलं नव्हतं की मी फायनल मारेन आणि जसं सेमीफायनलला आकांक्षा कदमसोबत मॅच होती माझी, तर पहिला सेट मी हारल्यानंतर सेकंड सेटचा मी जस्ट असं म्हणजे विचार केला होता की मी माझं टफ देईन, जरी हारली तरी माझं बेस्ट गेम देऊन हारेन. पण तसंच मग सेकंड सेट मी जिंकली आणि मग थर्ड सेटला असं चान्सेस वाढलेत आणि मीन्स माझा पण गेम खूप छान झाला, तर मग जिंकायचे चान्सेस वाढले आणि मग तसं मी माइंड पण सेट केलं, तर तसं सेमीफायनल जिंकले. आणि सेम तसंच माझं जसं की फायनलला पण तेच झालं की मी पहिला सेट हारली, तर मी बोलली की हारायचं जरी असलं तरी मी माझं पूर्ण हंड्रेड पर्सेंट देऊन हारेन. तर म्हणून मी खूप ट्राय केलं सेकंड सेटला आणि मग वन इच झालं. मग थर्ड सेटला मग मी सोड म्हणजे असं सोड सोडायचं नाही असं ट्राय नाही केलं. मी कॅरम आठ वर्षापासून खेळते आणि हे स्टेट रँकिंगचे स्पर्धा मी प्रत्येक स्पर्धा म्हणजे आता तीन चार वर्षापासून तरी खेळतेच आहे. आणि आता एक ह्या वर्षी म्हणजे नॅशनल झाली होती, यूथ नॅशनल, त्याच्यामध्ये मला फर्स्ट प्राईज मिळालेलं, म्हणजेच की नॅशनल टायटल झाली होती. आणि ही माझी सेकंड टायटल होती, तर ह्यात पण म्हणजे दोनच टायटल झालेत.
या स्पर्धेमध्ये पुण्याचे सागर वाघमारे हे सुद्धा सहभागी झालेत. उपांत्यपूर्व फेरीपर्यंत त्यांनी मजल मारली. गेली अनेक वर्ष या स्पर्धेमध्ये ते खेळत आहेत. त्यांना या स्पर्धेविषयी काय वाटते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सागरजी, आपण उपांत्यपूर्व फेरीपर्यंत मजल मारलीत, त्यापुढे मात्र आपल्याला फारसं यश मिळालं नाही, तरीसुद्धा या स्पर्धेची आत्तापर्यंतची आपली कामगिरी आणि या स्पर्धेविषयी आपल्याला काय वाटतं अगदी थोडक्यात सांगा.
स्पर्धा ही दरवर्षी जून महिन्यामध्ये सगळ्यांना आपुलकी असते आणि आतुरता असते खेळण्याची की जून महिना कधी येतो आहे आणि नरसिंहवाडीमध्ये स्पर्धा कधी होते आहे आणि आमच्याबरोबर सर्वांनाच ही आपुलकी असते. आणि मी मागच्या वर्षी पण क्वार्टर फायनल लॉस झालो, यावर्षी पण सातत्याने माझा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह होत चाललेला आहे बऱ्यापैकी. आणि ही स्पर्धा खूपच पवित्र स्थानी असते आणि खूपच ब भक्तिमय वातावरणामध्ये असते, त्याच्यामुळं खेळाचा खूप आनंद असतो आणि खेळायला खूप छान वाटतं.
रसिको, क्रीडांगणचा आजचा हा कार्यक्रम इथेच संपतो आहे. पुन्हा आपली भेट येत्या मंगळवारी संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत अशोक बोभाटेचा नमस्कार.